Jarange पाटील यांच्या नेतृत्वात मराठ्यांची निघालेली पायी दिंडी 25 जानेवारी रोजी पनवेलमध्ये धडकणार आहे. पनवेलमध्ये दुपारचं भोजन केल्यानंतर सर्व आंदोलक हे नवी मुंबईतील एपीएमसी मध्ये मुक्कामासाठी येणार आहेत. तर पनवेलमध्ये रायगड विभागातील मराठा बांधव पायी यात्रेत सहभागी होणार आहेत. सोबतच महिलांची संख्या देखील इथे लक्षणीय असून महिलांची व्यवस्था करण्याचं नियोजनही आखण्यात आलेलं आहे. या संदर्भात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
26 जानेवारी रोजी मनोज जरांगे पाटील हे mumbai येथे कूच करणार आहेत, परंतु 25 तारखेला जे आहे त्यांचा पनवेल या ठिकाणी जे आहे ती जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पनवेलवरून देखील मराठा बांधव मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी होणार आहेत. एकंदरच पनवेलवरून जे आहे मराठा बांधव जे सहभागी होणार आहेत त्यांची व्यवस्था कशा पद्धतीची असणार आहे, कशा पद्धतीने पनवेलवरून वाशीकडे प्रस्थान होणार आहे, सर काय सांगाल?
तमाम Maharashtra तील मराठा समाज जो आहे तो पनवेलला दुपारच्या दरम्यान असणार आहे आणि पनवेलला त्यांचं दुपारचं जेवण आहे, पण ते बैठकी पद्धतीनं नाही, ते हातात घेऊन चालत चालत जेवत येतील आणि हे संध्याकाळच्या वेळेला मात्र आमच्या नवी मुंबईमध्ये मुक्कामाला आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही सर्वच पद्धतीची व्यवस्था करण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु महापालिका प्रशासन मात्र आम्हाला सहकार्य आतापर्यंत करत नाही आहे.
नक्कीच या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिला देखील सहभागी होणार आहे. महिलांसाठी कशा पद्धतीची व्यवस्था करण्यात आलेली आहे मॅडम? अनेक महिला येणार आहेत, कशा पद्धतीची व्यवस्था असणार आहे त्यांच्यासाठी?
त्यांच्यासाठी सिडको एक्झिबिशन हे एक बंदिस्त ठिकाण आहे. त्याचबरोबर मार्केटमध्येही त्यांची बंदिस्त अशा ठिकाणी व्यवस्था करण्याची आपली सोय चालू आहे. त्यांची तयारी आपले मराठा बांधव सर्व करत आहेत.
नक्कीच ह्या ज्या मराठा बांधव आहे, मराठा महिला ज्या आहेत ते या ठिकाणी कशा पद्धतीने येणार आहे, कशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे, हे जे आहे हे आपण मराठा बांधवांकडून जाणून घेतलेलं आहे. कविता लोखंडे, जय Maharashtra, नवी mumbai.